अजितदादांनी दिलेला शेवटचा शब्द सुनेत्रा वहिनींनी पाळला, कट्टर आमदाराची इच्छा पूर्ण. सुनेत्रा पवारांची आमदाराच्या मुलीच्या लग्नाला हजेरी, बुके नाकारला, निकम कुटुंबियांशी कौटुंबिक संबंध. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या अपघाती मृत्यूने अवघ्या महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. अजित पवारांची झपाटून काम करण्याची शैली आणि दिलेला शब्द पाळणारा नेता अशी ओळख होती. राजकारणात शब्दाला जागणारा नेता म्हणून ajitpawar यांची सर्वत्र ख्याती होती आणि याच प्रचितीचा प्रत्यय आज चिपळूणच्या सावर्डे येथे पाहायला मिळाला. चिपळूण संगमेश्वरचे लोकप्रिय आमदार शेखर निकम यांच्या कन्येचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला मी येणार असा शब्द ajitpawar यांनी दिला होता. मात्र दुर्दैवाने त्यापूर्वीच अजित पवारांवर काळाने घाला घातला. मात्र अजित पवारांनी दिलेला हा शब्द त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या पाळणार असल्याची माहिती समोर येते. ajitpawar आणि निकम कुटुंबातील ऋणानुबंध केवळ राजकीय सोयीपुरते मर्यादित नाहीत. निकम कुटुंब हे अजितदादांचे अत्यंत कट्टर समर्थक मानले जातात. खंडोबाची भक्ती, गाढ विश्वास आणि एकमेकांप्रती असणारा आदर यामुळे ही दोन्ही कुटुंब जोडली गेली आहेत. दादा येणार हा शब्द निकम यांच्यासाठी केवळ आश्वासन नव्हते, तर तो एक भावनिक आधार होता. मात्र त्यापूर्वीच अठ्ठावीस जानेवारीला अजित पवारांचे एका विमान अपघातात निधन झाले आणि त्यामुळे निकम कुटुंबात शोकाकुल वातावरण होते. अजितदादांनी लग्नाला यावे यासाठी त्यांनी सुचवलेला मुहूर्त ठरवणे आणि अचानक अजित पवारांचे दुर्दैवी निधन होणे हा धक्का पचवणे निकम कुटुंबासाठी फारच कठीण होते. मात्र दिलेला शब्द खाली पडू द्यायचा नाही या तत्वावर पवारांचे कुट संपूर्ण कुटुंब चालते याचा अनुभव निकम यांच्या कुटुंबाला आला. आज होणाऱ्या लग्नासाठी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार उपस्थित राहणार आहेत. सुनेत्रा वहिनींनी विवाहस्थळी येत असल्याचं समजताच कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. Bureau report, S B N Marathi, Chiplun.